ऐन उन्हाळ्यामध्ये जनावरांच्या वैरणीसाठी कडबा कुट्टी उपयुक्त ठरतीये. त्यासाठी लागणाऱ्या मका वैरणीकडे शेतकऱ्यांचा कल आहे. शेतातील पीक फेरपालटणीसाठी पडलेल्या शेतात तसंच ऊस लागण आणि खोडवा क्षेत्रामध्ये शेतकरी मका पीक लागणीला पसंती देत आहेत. काही शेतकरी या उभ्या मका पिकाची विक्री करतायत तर काही स्वतःच्या जनावरांसाठी त्याचा उपयोग करून घेतायत. त्यामुळं ऐन उन्हात सुद्धा जनावरांना हिरवागार चारा मिळाल्यानं त्यांना तो पोषक ठरतोय. साखर कारखान्यांची धुराडी बंद झाल्यानंतर मार्च अखेरपासून जनावरांच्या वैरणीचा प्रश्न दूध उत्पादक शेतकऱ्यांना भेडसावत होता. काही मंडळी अडसाळी ऊस लागणीतील पाला तसंच वाळलेल्या वैरणीचा वापर जनावरांसाठी करतात. काही शेतकऱ्यांनी आपला ऊस कारखान्याला पाठवल्यानंतर लगेचच त्यामध्ये मका, ज्वारी, कडवळ यांसारख्या वैरणीच्या पिकांची लागण केली आहे. त्याचा वापर ऐन उन्हाळ्यामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्याला होतोय. उन्हाळ्यामध्ये जनावरांची भूक मंदावते, त्यामुळं जनावरं वाळलेली वैरण खात नाहीत. त्यासाठी कडबा कुट्टी दुभत्या जनावरांना पोषक ठरते. मक्यापासून केलेली कडबा कुट्टी ही जनावरांच्या पचनासाठी हलकी असते. त्यातील पोषक तत्व योग्य प्रमाणात मिळतात, तसंच इतर पौष्टिक घटक त्यामध्ये मिसळता येतात आणि महत्त्वाचं म्हणजे जनावरांच्या शरीरातील उष्णतेचं नियंत्रण राखता येतं. काही काळ शरीरामध्ये ओलावा राहिल्यानं जनावरांना आराम मिळतो. या गोष्टींमुळे शेतकरी सध्या मका पिकाकडे वळत आहेत. काही जण आपल्या शेतामध्ये स्वतःच्या जनावरांसाठी त्याची निर्मिती करतायत तर काही जण त्याची चांगल्या दरामध्ये विक्री करतायत. काही शेतकरी स्वतंत्रपणे तर काही शेतकरी खोडवा आणि लागण ऊस क्षेत्रामध्ये मक्याचं पीक मोठ्या प्रमाणात घेत आहेत. सध्या शेतकऱ्यांसाठी कमी वेळेत आर्थिक लाभ देणारं आंतरपीक म्हणून मका पीक फायदेशीर ठरत असल्यानं पारंपरिक पिकाबरोबरच मका पिकाचे हिरवेगार मळेच्या मळे दिसत आहेत.